नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरणावरील पंचवीस प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. संयुक्त क्रियापद म्हणजे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, धातुसाधित प्लस सहाय्यक क्रियापद. मी तुला रामाकडून पाच रुपये देवईन या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, प्रयोजक क्रियापद. पुढील वाक्यातील कृतज्ञ सांगा. ताजमहाल बांधल्याला खूप वर्ष झाली. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, बांधल्याला. धातूला विविध प्रत्यय लावून क्रिया अपुरी दाखविणाऱ्या शब्दांना काय म्हणतात? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, धातुसाधिते. छत्रपती शिवाजी म्हणून एक महाराज राजे महान राजे होऊन गेले वाक्याचा प्रकार ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, स्वरूपबोधक. शाब्बास, भले, वाहवा कोणती केवलप्रयोगी अव्यये आहेत? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, प्रशंसादर्शक. मिश्र वाक्यात एकच वाक्य प्रधान असते, बाकीची सर्व गौण असतात, तर संयुक्त वाक्यात दोन किंवा अधिक गौण वाक्य असतात. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, या विधानाचा पूर्वार्ध बरोबर. तुम्ही जिकडे गेला होता तिकडेच तोही गेला आहे या वाक्याचा प्रकार ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, संकेतार्थी वाक्य. साहित्यातील अश्लीलता या विषयावरील निबंध कोणत्या निबंध प्रकारात येतो? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, वाङ्मयीन निबंध.
संत म्हणती सप्तपदे सहवासे सख्य साधूसी घडते या ओळीतील अलंकार कोणता? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी अनुप्रास. हापूस, पायरी, बिस्किट, बटाटा इत्यादी शब्द डॅडॅस या परकीय भाषेतून मराठीत आले. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी पोर्तुगीज. गुलाब, बारदान, गालिचा, अब्रू हे शब्द कोणत्या भाषेतून आले आहेत? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी फारसी. खालीलपैकी प्रत्ययसाधित शब्द कोणता आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी संरक्षण. संकल्प, संकीर्ण या शब्दांना खालीलपैकी कोणता उपसर्ग अचूक आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए संक. थापी, गुराखी, चोरी ही स्त्रीलिंगी नामे कोणत्या संधीने तयार झाली आहेत? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी पररूप संधी. बोटे मोडणे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी चरफडणे. चूक या शब्दाचा अनेकवचनी शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी चुका. खालीलपैकी संस्कृत शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी विश्राम. आपल्या वेळची परिस्थिती बदलून तिला योग्य वळण देणारा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी युगपुरुष. खालीलपैकी कोणते वाक्य व्याकरण नियमानुसार आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए वाहन वेळ वाचवण्यासाठी असते.
कठीण समय येता कोण कामास येतो या वाक्याचा प्रकार सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी प्रश्नार्थी. कमीत कमी शब्दात सामासिक शब्दाचे केलेले स्पष्टीकरण म्हणजे डॅश होय. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी विग्रह. सबब हे डॅश बोधक उभयान्वयी अव्यय आहे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी परिणाम. माझी पिशवी आण यामधील आण हे कोणते क्रियापद आहे ते सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी आज्ञार्थी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा प्लीज. सारे पोपट उडाले वाक्यातील प्रयोग ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी कर्मणी.